नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
पुढे जवळ ते कर्जत तालुक्यामधील बाडगाव, कोणचं बाडगाव सुर्ग येथील शेतकरी आहेत गावडे गावडे हनुमंत विठ्ठल यांचं असं काम होतं.
सुदेश गावडे हनुमंत विठ्ठल. हनुमंत विठ्ठल.
किती वर्षाला तुमचं काम होत नव्हती?
अं, एक दीड वर्ष झालं.
दीड वर्ष यांचं पुलाचं काम होत नव्हतं. यांची जमीन इकडे राहायची, मध्ये पूल राहायचा. त्या ठेकेदारांनी काय केलं, ठेकेदारांनी अधिकाऱ्यांनी ती तीन फूट नळ्यावर घेतल्या होत्या.
वर घेतल्या होत्या.
त्याच्यामुळे यांचं वावर मागं पाणी साचून किती वावर इकडे पडीक पडीक पडायचं, म्हणजे तीन एकर यांचं वावर पडीक पडायचं.
एक हेक्टर वर होतं.
असं यांच्या दीड वर्ष चाललं होतं. ह्यांनी मला दोन दिवसापूर्वी फोन केला. मी वाकचौरे साहेबांना माझ्या पद्धतीने त्यांना सांगितलं, गुढी म्हणा दम देऊन म्हणा, माझ्या सांगितलं, ठेकेदारांना मी तसं सांगितलं, त्याला माझी पद्धत वापरली. माझी पद्धत म्हणजे हे आमचे राम शिंदे साहेब व खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या आधारावर मी सगळे काम कामं करतो आणि हे, हे सांगेन तसंच बोलतो मी. त्याच्यामुळे ह्यांचं काम त्या नळ्याचं ते कोबा टाकून वर नळ्या घेतल्या होत्या. ठेकेदार म्हणायचा काम हाय असं होणार. ह्यांना सांगितलं पोलीस आले तरी भ्यायचं नाही, मी आहे, कुणी येऊन द्या, मी आहे. ह्यांनी ऐकलं आणि ती काम ह्यांच्या मनासारखं झालं. अधिकाऱ्याला म्हणलं शेतकरी म्हणून काम करायचं, तुमच्या मनात काम होणार नाही, ठेकेदाराच्या नाही ना अधिकाऱ्याच्या नाही, शेतकरी म्हणून ती पूर्व दिशा. मग तुमची झाली का पूर्व दिशा?
झाले झाले सगळं पूर्ण आपली जशी अपेक्षा होती तसंच झालं.
काम झालं का? झालं ना? कोणी केलं?
अं, तुम्हीच यादव साहेबांनी.
हे असं आपलं काम आहे. त्याच्यामुळे मी परत सांगतो, आठ तालुक्यामधील कुणी फोन करा, आड आडी अडचणीला कोणतं का कोणतं काम काम असून द्या, मी काम करून देतो. माझ्याकडे पैसे लाग तुम्हाला पैसे मागितले का?
पैसे नाही मागितले, मी फक्त एक कॉल केला आणि आमची ओळख नाही, आम्ही कोण पक्षाचा काय आणि कोणत्या संघटनेचा हे पण नाही विचारलं त्यांनी.
ह्याला ह्याला मी आज बघतोय, आज ह्याला बी तुला बी ओळख नाही पळग नाही, काय संबंध नाही. यांचं माझ्याकडे नवीन फोन नंबर आलं, मी म्हण काय काय काम, मला असं काम आहे, मला लगेच करतो
आम्ही फक्त कर्जत लाईव्हला त्यांचे फोटो व्हिडिओ बघितले होते.
आणि काम लगेच करून दिलं. ही मी जेवढे काम करतो ना, फक्त ओनली राम शिंदे साहेब. राम शिंदे साहेब म्हणजे माझा पक्षच हा हे होय, बाकीच काय आपलं घेणं देणं नाही. आणि त्यांच्या आधारावर इथून मी पुढं कामं सगळी करणार करणार.
असं मी सांगतो. काय अडचण आली परत मला फोन करायचा तुमचं.
चालतंय. ठीक आहे, ठीक आहे.
मग ते आज बारडगावमधून रामचंद्र साहेबांच्या कर्जमध्ये ऑफिसमध्ये आले आहेत. त्यांनी फेटा, शा, नारळ, पेढं सगळं आणलं होतं. पण त्यांना सांगितलं आमच्या एक बावकीतला एक तिरमक यादव या नवाट व्यक्ती वारला आहे, त्याच्यामुळे मी काय सत्कार स्वीकारणार नाही, त्याच्यामुळे ही सत्कार घेतला नाही. आणि त्यांनी तरी ऐकलं नाही. कसं फोटो आणला हो?
ते आपली पर्यावरणाचं आहे.
हा, आपलं भेट म्हणून त्यांनी तरी तरी मला त्यांनी फोटो मला दिला जीव ही भेट भेट म्हणून आहे. ओके, सत्यमेव जयते.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.